सेलू शहरात सुरेल गीताने झाली दुर्गाष्टमीची पहाट सेलू शहरातील वडगाव रोडस्थित दुर्गा मातेच्या मंदिरात प्रगती नवदुर्गा उत्सव समितीकडून आगळ्या वेगळ्या दुर्गाष्टमी पहाट या सुरेल गीताच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं गायक किशोर कारांडे आणि गायिका प्रांजली गायकवाड यांनी या सुरेल गीताच्या मैफिलीमध्ये रंगत आणली शंकर काका आमटे यांच्या गायनाची साथ या दुर्गाष्टमी पहाट कार्यक्रमात तेवढीच महत्त्वाची ठरली दुर्गाष्टमीच्या पहाटे झालेली टाळ मृदंगाचा गजर आणि त्याला मिळालेली आवाजाची सा भाविकांना आणि गीतसंगीत रसिकांना मंत्रमुग्ध करणारी ठरली श्री गणेश वंदने सुरू झालेले सूर विविध अभंगातून रसिकांना गोडवा देणारे ठरले पुढे भावगीत भक्तिगीत आणि राणींच्या गीतांमधून गायकांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले रा तरंग, माजा कानडा राजा पंढरीचा किशोर करंडे यांच्या आवाजाला श्रोतांनीही तेवढीच दाद दिली तर गायिका प्रांजली गायकवाड यांच्या विविध गीत गायन व संचलनातून श्रोतांचं लक्ष वेधलं गेलं गायिका माही अंबुलकर तसेच तनुश्री सावरकर यांनी देखील माता राणीच्या गीतांमधून भक्तींचा सा गोडवास सादर केलाय तबला वादक कस्तुप करंडे मृदंग वादक प्रवीण पायधण आणि किशोर करंडे यांच्या हार्मोनियम वादनातून रसिकांनी आनंद घेतलाय नवरात्रीच्या या पावन उत्सवात सेलू नगरीत पहाटे झालेला हा पहिलाच आगळा वेगळा कार्यक्रम ठरलाय दुर्गाष्टमी पहाट ही सुरेल गीतांची मैफिल आनंद देणारी ठरल्याने श्रोतांनीही तेवढीच दाद दिली आहे याच उपक्रमाच्या वेळी प्रगती नवदुर्गा उत्सव समितीकडून वडगाव रोड येथे टाकडी येथे पहाटे लक्ष्मी मातेच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांसाठी चहा पाण्याचं आयोजन देखील करण्यात आलं होतं कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रगती नवदुर्गा उत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले गणेश खोडके जनसंग्राम न्यूज सेलू